हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या गोड ताई, दादा, चिमुकल्यांचे अगदी मनापासून सगळ्यांचे स्वागत करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हे आहे गौरी जेवणाचा जो दिवस असतो, आमच्या तिथं म्हणतात की गौरी जेवणाचा दिवस म्हटला जातो. तर हे आमच्या मामाच्या घरच्या गौरी आहेत. तर मला जायला तर खूप लेट झाला होता, पण हे आमच्या मामाच्या मुलीने वेगवेगळ्या थीम बनवलेल्या होत्या. आणि मेन म्हणजे माझी मामी एक वकील आहेत. वकील असूनसुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून डेकोरेशनसाठी दोघी मायलेकींनी इतका वेळ देऊन, म्हणजे कोर्टातून येऊन वेळ देऊन जो गौरीसाठी जो फराळ असतो तो फराळही सगळा बनवला होता. जसा दिवाळीला बनवतो ना तसा बनवलेला होता. ही आहे माझ्या मामाची मुलगी. तर इथं मस्त मी व्हिडिओ वगैरे घेतले आणि मस्त गौराईला जे जे सजवलं आहे काय काय सगळं अगदी व्यवस्थित मी बघितलं वगैरे आणि व्हिडिओ घेतले आहेत. तर बघा कसं डेकोरेशन केलं आहे आमच्या मामीने आणि मुलीने, नक्की कमेंट करून सांगा. तर खूप छान. माझ्या माहेरी असं कोणतंच घर नाही त्यांच्या घरी गौरी नसते. तर माझ्या मामीने हे अनारसाचा सुद्धा घाणा घातलेला होता. मेन म्हणजे इतके छान अनारस बनवले होते. आम्ही तर गरम गरम अनारस बनवले आणि ते देवाजवळ लक्ष्मीसाठी ठेवले. लगेच आम्ही खाण्यासाठी ताव मारला आणि गरम गरम कडक अनारस इतके छान लागले. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता माझ्या मामींची अनारस बनवण्याची पद्धत किती छान आहे. आणि आमची मामी वकील आहे असूनसुद्धा इतकी सुगरण आहे. तर माझ्या मामीने गौरी गणपतीसाठी बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, चिवडा, बेसनचे लाडू, अनारस, शेंगदाण्याच्या करंज्या, सुजीच्या करंज्या, मला वाटतं सगळं टोटल ॲटम एवढे सगळे बनवलेले होते. तर हे अनारसाची पद्धत अशी आहे की अनारस तेलात टाकलं की वरून पाणी, तेल असतं ना, ते तेल वरती टाकायचं जेणेकरून फुटत नाही. हे मामाच्या घरचा व्ह्यू आहे आणि माझ्या मावशीने नवीन गाडी घेतल्यामुळे त्यांनी गाडीची पूजा केली. गाडीच्या पूजा केलेल्याचा काही मी व्हिडिओ नाही घेतला. तर इथं आहेर वगैरे केला होता. मस्त सगळं जेवण खाणं झालं आणि मी आणि माझी मामी इथं गणपतीचं दर्शन, मामाच्या घराच्या पाठीमागे हे गणपती एवढा मोठा बसवलेला होता. इथलं दर्शन वगैरे घेतलं. जात जात सगळ्यांच्या घरचं, हे माझ्या चुलत मामाच्या घरच्या गौरी आहेत. हे सगळ्यांच्या घरचं हळदी कुंकू घेत घेत मी माझ्या आईच्या घरी वरती चालली होती. माझ्या आईचं घर आणि मामाचं घर खरंच खूप जवळ आहे. माझ्या आईला घराच्या जवळच दिलेलं असल्यामुळं जास्त आम्हाला कुठं गाडी घ्यायची गरज नाही, काही नाही, चालत जाऊ शकतो. तर आमच्या इकडची शेती बघू शकता. माझ्या वडिलांच्या इकडचा जो इलाका किंवा वातावरण आहे, सगळी पाण्याखालची शेती आहे, सगळी डेव्हलप्ड शेती आहे. आणि मी आमच्या मामाच्या घरी मेहंदी काढायसाठी मेहंदीचा कोन घेऊन गेले होते, पण एवढ्या गप्पा, अनारस बनव, हे ते ह्यामध्ये मला वेळच नाही भेटला आणि मी आजारी असल्यामुळे मला कोणी काही काम पण नाही लावलं.
तर मस्त गोळ्या औषध खाऊन मी झोपले होती. ती मामाची मुलगी नेल आल्यानंतर आम्ही दोघी गेलो होतो मामाच्या घरी. तर बघा, हे ऊस आहे माझ्या वडिलांचा आणि चुलत्याचा ऊस आहे, त्याच्यामधून जायला हा रस्ता आहे. माझी मामी मी चालत चाललो होतो. ही मकाची शेती आहे माझ्या वडिलांची. मस्त आम्ही घरी चाललो होतो. मुलं आम्हाला बघून खाली आली होती. मुलं, भावाचा मुलगा, मुलगी आणि माझा समीक्षा आहे. तर मी व्हिडिओ काढत होते, आमची मामी पुढे गेले. हा संध्याकाळी 6चा व्ह्यू आहे बघा. मामीला म्हणलं चला पुढे, मी छोट्या छोट्या क्लिप घेते. त्यांनाही माहिती आहे की अरुणाला व्हिडिओ काढायला, फोटो काढायला खूप आवडतं. तर फायनली मी माझ्या घरी पोहोचली आहे. हे गाईच्या घरच्या गौरी आहेत. तर मामी म्हणली चला, मला सकाळ पण वेळ नाही भेटत. मामीला दुसऱ्या दिवशी आमच्या कोर्टामध्ये जायचं होतं सांगोला. तर मस्त असे व्हिडिओ बनवले. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.